नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजच झालेल्या गट क मुख्य परीक्षेमधील पेपर 1 मध्ये मराठी विषयाचे आलेले प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. जर तुम्ही हा पेपर दिला असेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे या व्हिडिओमधून समजेल. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 1, पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, पत्नीचे समानार्थी शब्द तुम्हाला माहीत असतीलच. प्रश्न सोपा होता. अर्धांगिनी, भार्या, जाया, धर्मपत्नी, कांता, बायको, सहधर्मचारिणी किंवा धर्मचारिणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आलेला शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 3, कांता. प्रश्न क्रमांक 2, वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते, या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण या ठिकाणी आलेली आहे पर्याय क्रमांक 2, चोराच्या मनात चांदणे. प्रश्न क्रमांक 3, सोने या शब्दाला समानार्थी पर्याय निवडा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, कनक, सुवर्ण, हेम आणि कांचन हे सर्व सोने या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी देशी शब्दांचा शब्दगट ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, बाजरी, चिमणी, बोका आणि ओसरी हे सर्व देशी शब्द आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. या ठिकाणी प्रीती हा तत्सम शब्द आहे, हापूस हा पोर्तुगीज शब्द आहे, तर दवाखाना हा फारसी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 5, जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते, या वाक्याचा प्रकार ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, जो तो, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील दोन मिश्र वाक्य आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण मिश्र संयुक्त वाक्य असं देखील म्हणू शकतो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 मिश्र संयुक्त हे आपलं उत्तर असेल. या ठिकाणी दोन मिश्र वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. प्रश्न क्रमांक 6, दंड नसलेले व्यंजन शोधा. मित्रांनो, संपूर्ण वर्णमालेमध्ये फक्त र हे दंड नसलेले व्यंजन आहे. म्हणजे या ठिकाणी र आलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 रक्त. प्रश्न क्रमांक 7, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, हर्षला विरुद्धार्थी शब्द असतो खेद. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. तर आनंद आणि मोद हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 8, आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील धन्वयार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा. मित्रांनो, याचा अर्थ काय असेल? स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत. म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 9, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? मित्रांनो, गोडवा हे एक भाववाचक नाम आहे. मित्रांनो, यातून गोड या विशेषणाचा भाव दिलेला दिसतो, म्हणून या ठिकाणी भाववाचक नाम पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 10, मी तुला रामकडून 5 रुपये देववीन या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी क्रियापद आहे देववीन, म्हणजे ही क्रिया दुसऱ्याकडून करून घेतली जाईल. जेव्हा एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतली जाईल या अर्थाने क्रियापद आलेलं असतं तेव्हा त्याला प्रयोजक क्रियापद असं म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11, पारध्याकडून मोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा उपप्रकार ओळखा. मित्रांनो, आता मोर पकडला गेला म्हणजे कसं वाटतं इंग्रजीमधील पॅसिव्ह व्हॉइस सारखं, आणि जेव्हा इंग्रजीमधील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असते आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला असतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, तो नवीन कर्मणी प्रयोगाचा प्रकार आहे. तर मित्रांनो, नवीन कर्मणी प्रयोगालाच कर्मकर्तरी प्रयोग असं देखील म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 कर्मकर्तरी हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12, समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अमृत, मित्रांनो अमृतला समानार्थी शब्द आलेला आहे सुधा, पोपटला शुक, अनलला विस्तव आणि चंद्राला हिमांशू. म्हणजेच 4 1 2 3 म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13, अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? मित्रांनो, या ठिकाणी पहा, कबूल म्हणून तुम्ही अरबीकडे जाल, परंतु या ठिकाणी अफलातून, जुलूम आणि कबूल हे तिन्ही शब्द फारसी या भाषेतील आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण, एक ध्वनी एक लिपिचिन्ह, एक चिन्ह एक ध्वनी, उच्चारण लेखनासाठी एकरूपता. मित्रांनो, देवनागरी एक अशी लिपी आहे ज्याचं वैज्ञानिक वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एका ध्वनीतून एकच वर्ण किंवा एकच जोडाक्षर निघतं आणि उच्चार करताना ज्या प्रकारे शब्द लिहिला आहे त्या प्रकारचा उच्चार करता येत. म्हणून या ठिकाणी पर्यायामध्ये दिलेली सर्व वैशिष्ट्ये देवनागरी लिपीचे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 सर्व पर्याय बरोबर हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी ठेवण किंवा रचना असते तिला काय म्हणतात? मित्रांनो, कर्त्याच्या लिंगवचनानुसार किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतं तेव्हा काय म्हणतो आपण, तर त्या ठिकाणी प्रयोग बदलतो असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 प्रयोग हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16, मुंबई जाताना खंडाळ्याजवळ उजाडले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे लक्षण आहे? मित्रांनो, या वाक्यामध्ये पहा, या ठिकाणी मुंबईला स हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मुंबई कर्म मानलं. मित्रांनो, जेव्हा कर्माला प्रत्यय नसतो तेव्हा कर्मभाव संकर प्रयोग असतो आणि जेव्हा कर्माला प्रत्यय असतो तेव्हा कर्तभाव संकर प्रयोग असतो. म्हणजे या ठिकाणी भावकर्तरी प्रयोग पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17, यावर्षी बाजारात सूर्यफुलाची खूप आवक आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, आवकला विरुद्धार्थी शब्द असतो जावक, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18, त्यांच्या मनात काहीतरी गोम आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी अयोग्य अर्थ असणारा शब्द निवडा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, गोमचा अर्थ काय असतो? गोमचा अर्थ असतो व्यंग, दोष, व्याधी या अर्थाने घेतला जातो. म्हणजे याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल किंवा याचा अर्थ नसलेला शब्द कोणता असेल? तर या ठिकाणी आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 रहस्य हा अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 19, ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणावे? मित्रांनो, जेव्हा वाक्यातील एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे अशा प्रकारची रचना असते तेव्हा संकेतार्थी वाक्य होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20, खालील शब्दांपैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे काय? जेव्हा शब्दाला प्रत्यय लागण्या अगोदर त्याच्यामध्ये बदल होतो त्याला सामान्य रूप म्हटलं जातं. आता या ठिकाणी घशात बरोबर आहे, येण्याचे बरोबर आहे, फौजांनी बरोबर आहे, परंतु त्या ठिकाणी करण्याचं करण्या व्हायला हवं होतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले. मित्रांनो, नाकी नऊ येणे म्हणजे काय? बेजार होणे, मेटाकुटीला येणे इत्यादी. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 प्राण कासावीस होणे हे देखील आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्याच्या विरोधात तक्रार करावी हा आशय स्पष्ट करणारी म्हण ओळखा. मित्रांनो, याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 अस्वला आधी आरोळी. प्रश्न क्रमांक 23, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेला शब्दसमूहाला काय म्हणतात? मित्रांनो, आता अर्थ वेगळा आहे परंतु त्यातून आपण बोध तोच घेतो, त्यावेळी काय असतं? वाक्प्रचार असतो. म्हणजे या ठिकाणी आपण नाकी नऊ आल्याचं पाहिलं, त्याचप्रकारे या ठिकाणी उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 वाक्प्रचार. प्रश्न क्रमांक 24, मुले मोजून पाहिली पण ती 20च भरली या वाक्याचा प्रकार ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, पण हे काय आहे? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय हे प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. म्हणजे जेव्हा दोन वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात तेव्हा काय असतं? संयुक्त वाक्य असतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25, खालील शब्दसमूहांपैकी अंशाभ्यस्त शब्दसमूह ओळखा. मित्रांनो, अंशाभ्यस्त शब्द म्हणजे काय? जेव्हा वाक्यातील पूर्ण शब्द आहे असा आलेला असतो, फक्त त्याच्यामध्ये एका अक्षराची अदलाबदल केलेली असते तेव्हा त्याला अंशाभ्यस्त शब्द असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी गेला बिला, आंबट बिंबट आणि उलटा सुलटा हे काय आहेत? अंशाभ्यस्त शब्द आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26, रसिक हा शब्द टिंबटिंब आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, रसिकची फोड कशी होईल? रस अधिक एक, म्हणजे या ठिकाणी रसला एक हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे या ठिकाणी हा प्रत्यय घटित शब्द आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27, तप घालीत बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आपल्याला सापडलेलं नाहीये, परंतु याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 अंतर्मुख होऊन बसणे. प्रश्न क्रमांक 28, खालील शब्दांपैकी तत्सम शब्द ओळखा. मित्रांनो, तत्सम शब्द म्हणजे काय? जर जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीमध्ये आलेले आहेत त्यांना तत्सम शब्द म्हटलं जातं. या ठिकाणी पान पर्णपासून आलेला आहे, अग्नीपासून आग आलेला आहे आणि या ठिकाणी दिलेल्या शब्दांपैकी उत्सव हा शब्द आहे तो संस्कृतमधून आहे असा मराठीमध्ये आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 29, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही या वाक्याचे होकारार्थी वाक्य करा. मित्रांनो, याचं होकारार्थी वाक्य कसं होईल? अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला या वाक्याचा प्रकार ओळखा. मित्रांनो, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला या ठिकाणी झाल्यामुळे या मुळेनं शब्द या ठिकाणी मुळे या शब्दयोगी अव्ययानं वाक्य जोडलेलं आहे. या ठिकाणी हे कोणतं वाक्य असेल? केवल वाक्य असेल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31, बंडा देसायाच्या अकाली निधनानंतर वाड्यातला बिऱ्हाड करूनच वाड्याचा ताबा मिळवला या आशयाची योग्य म्हण ओळखा. मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे? आयत्या बिळावर नागोबा. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32, आई बापासारखीच मुले असतात हा आशय स्पष्ट करणारी म्हण कोणती? मित्रांनो, आई बापासारखीच मुले असतात हा आशय स्पष्ट करणारी म्हण आहे खान तशी माती. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 33, प्रथम ग्रासे मक्षिका पात या म्हणीचा अर्थ काय? मित्रांनो, एखादी चांगली गोष्ट करताना सुरुवातीला त्याच्यामध्ये विघ्न येणं या अर्थानं ही म्हण वापरली जाते. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34, नामाच्या व सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा धर्म असतो त्यास टिंबटिंब म्हणतात. मित्रांनो, संख्या म्हणले काय असणार आहे? वचन. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 35, त्याने आपल्या मुलीला काल सासरी पाठवली या वाक्यातील प्रयोग ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, त्याने हा कर्ता आहे आणि मुलगी हे कर्म आहे. या ठिकाणी कर्त्याला तृतीयेचा प्रत्यय लागलेला आहे तर मुलीला ला हा द्वितीयचा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जेव्हा कर्त्याला तृतीय प्रत्यय असेल तेव्हा 100% हा कर्मभावी प्रयोग असेल. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 36, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हटलं जातं? मित्रांनो, त्यांना म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2 धातू साधिते. धातू साधिते क्रिया सुरू असल्याचं दाखवतात. म्हणजे या ठिकाणी पहा, पेटती मशाल, या ठिकाणी पेटती हे धातू साधित आहे. प्रश्न क्रमांक 37, मलिन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणता वाक्यात उपयोग केलेला आहे? मित्रांनो, मलिनचा विरुद्धार्थी शब्द कोणता असतो? निर्मल. म्हणजे पर्याय क्रमांक 4, निर्मळ अंतःकरणाने ती कधी वागलीच नाही. प्रश्न क्रमांक 38, काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मित्रांनो, माहिती कोणाबद्दल सांगितली जाते? सचिनबद्दल. सचिन काय आहे? उद्देश आहे. आणि जेव्हा वाक्याला कोठे, केव्हा, कधी या प्रकारे प्रश्न विचारला जातो, काल सकाळी बाजूच्या मैदानावर या ठिकाणी कोठे किंवा कधी असा प्रश्न विचारल्यावर उत्तर येईल. म्हणजे या ठिकाणी जेव्हा कोठे, कधी असा प्रश्न विचारला जातो तेव्हा विधेय विस्तार असते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 39, शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज या शब्दसमूहासाठी योग्य पर्यायी शब्द निवडा. मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तगाई. तगाई म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज. प्रश्न क्रमांक 40, शिडीवर चढून डबा काढ या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, शिडीवर या ठिकाणी शिडीला वर हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे या ठिकाणी शब्दयोगी अव्यय आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 41, वेदांश हा प्रश्न विचारताच योग्य ते उत्तर ताबडतोब देणारा विद्यार्थी आहे. अधोरेखित शब्दसमूहासाठी एक शब्द सांगा. मित्रांनो, प्रश्न विचारताच योग्य उत्तर ताबडतोब देणारा, या ठिकाणी त्यासाठी योग्य उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3 हजरजबाबी. या ठिकाणी फक्त सी हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 42, देवी अधिक औदार्य या पोट शब्दापासून तयार होणारा योग्य जोड शब्द ओळखा. मित्रांनो, देवी अधिक औदार्य देवी औदार्य म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 43, खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते. याच्या विरुद्ध काय असेल? या लोकांचे अज्ञान पाहून मला सुख होत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 44, उद्देशाचे प्रथमोपस्थित संघटक कोणते? मित्रांनो, वाक्याचे प्रथमोपस्थित संघटक हे असतात उद्देश आणि विधेय, म्हणजे या ठिकाणी मूळ उद्देश आणि मूळ विधेय हे आपलं उत्तर असेल, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 45, टिंबटिंब जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे. या वाक्यातील रिकाम्या जागी तत्सम शब्दाचा वापर करा. मित्रांनो, या ठिकाणी तत्सम शब्द कोणता आलेला आहे? वृक्ष आलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. वृक्ष जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे. मित्रांनो, आज आपण 17 डिसेंबर 2023 मध्ये झालेल्या संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेमधील गट क मुख्य परीक्षेसाठी विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे आणि मराठीचे प्रश्न पाहिले. जर मित्रांनो तुम्ही ही परीक्षा दिली असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरील इतर परीक्षांसंबंधीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचाव्यात यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.